सर्व धर्म समभाव ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती, ज्याची शिकवण आपल्याला महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली आणि आज याच संस्कृतीचा जणू काही आपल्याला विसर पडलाय. उबाठा गटाच्या भोकर तालुका अध्यक्ष navnath daud याच्या सांगण्यावरून त्याच्या भावाने धनगर समाजातील युवक कैलास बोऱ्हाडे याला महादेव मंदिरात लोखंडी रॉड विस्तवात गरम करून नग्न करून चटके दिलेत. लाल बुंद सळई अंगात खुपसून जीवे मारण्याचा प्रयत्न त्याच्यासोबत केला गेला. काळीज पिळवटून टाकणारी ही अमानुष घटना jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात घडली आहे. धनगर जातीचा आहेस मग महादेव मंदिरात प्रवेश का करतोस हे कारण देत या तरुणाला संपूर्ण अंगभर लोखंडी रॉडने चटके देण्यात आल्याची अत्यंत लाजिरवाणी घटना jalna जिल्ह्यात घडली. महत्वाची बाब म्हणजे गेल्या 14 दिवसात धनगरांवरील जातीय हिंसाचाराची ही पाचवी घटना घडली आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे? या उबाठा गटाच्या तालुका प्रमुखावर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे काय कारवाई करणार का? धनगरांवरील जातीय अत्याचार खरंच वाढतायत का, की या जातीय अत्याचारातून काहीतरी वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न केला जातोय? पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सर्वात आधी संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे ते समजून घेऊयात. महाशिवरात्रीचा दिवस, या दिवसाला आपल्या हिंदू संस्कृतीत अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलं गेलंय. याच दिवशी जालन्यातील अनवा या गावातील महादेव मंदिरात सर्व गावकरी महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी गेले होते. याच दिवशी धनगर समाज देखील त्या ठिकाणी उपस्थित होता. त्यांच्यातील एक म्हणजेच कैलास बोऱ्हाडे हे होते. तुम्ही धनगर समाजाचे असताना महादेव मंदिरात प्रवेश का केला असं म्हणत उबाठा गटाचे भोकरदन तालुका प्रमुख navnath daud यांच्या सांगण्यावरून त्यांचा भाऊ bhagwat doud यांच्याकडून बोऱ्हाडे यांच्यावर हल्ला करण्यात आला. सुरुवातीला तर त्यांच्यात बाचाबाची झाली, पण या वादाचं रूपांतर एका क्रूर घटनेत झालं आणि हा वाद विकोपाला जाऊन किरकोळ मारहाण आणि नंतर जवळच असलेल्या एका पेटत्या चुलीत रॉड टाकून आरोपीनं चक्क चटके दिल्याचा प्रकार घडलाय. मानेपासून कंबर पिंढऱ्यांपर्यंत सळयांनी इंच ते 2 इंच मांस जाळत नेलं. धनगर म्हणून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला असल्याची माहिती माध्यमांमधून मिळतीये. सध्या मंदिरातील प्रवेशामुळे हा वाद झाला अशी प्राथमिक माहिती जरी समोर येत असली तरीही या प्रकरणाला काही जुना संदर्भ देखील दिला जातोय. फक्त महादेव मंदिरातील प्रवेशाचं कारण दिलं गेलं, पण हा हल्ला एका जुन्या वादातून झाला असल्याचं आता बोललं जात आहे. jalna जिल्हा म्हटलं की आठवतात ते Manoj Jarange patil आणि जरांगे म्हटलं की पहिलं डोळ्यासमोर येतं ते म्हणजे मराठा आरक्षण. आता जिथं मराठा आरक्षण नाव दिसेल तिथं OBC समाजाला विसरून कसं चालेल, आणि हेच सर्व मुद्दे हा झालेल्या हत्येचं मूळ आहे असं बोललं जातंय. jalna हा जिल्हा जरांगेंमुळे मराठा आरक्षण लढ्याचा केंद्रबिंदू बनलाय हे तर सर्वांनाच माहिती आहे. यानंतर इथे धनगर आरक्षण आंदोलकांनी पुढाकार घेतला. दीपक बोऱ्हाडे यांनी धनगर आरक्षणासाठी व OBC आरक्षण बचावासाठी पुढाकार घेतलेला, याचाच राग आरोपींच्या मनात असल्याचं बोललं जातंय. दीपक बोऱ्हाडेंनी इथे उपोषणही केलं होतं. आता ज्यांच्यावर हा हल्ला झालाय तेही बोऱ्हाडेच, त्यामुळेच हा हल्ला जातीयवाद करून धनगरांच्या OBC आरक्षण बचावाच्या क्षमतेचं खच्चीकरण करण्यासाठी झाला आहे का, हा मूळ प्रश्न आता उपस्थित होतोय.
Bhagwat Daund असे या प्रकरणातील आरोपीचं नाव असून उबाठा गटाचे तालुकाध्यक्ष navnath daud यांच्या सांगण्यावरून आरोपी असलेल्या त्याच्या या भावाने पीडित व्यक्तीला जबर मारहाण करून चटके दिले असल्याचं बोललं जातंय. या प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर मकोका सारखा गुन्हा नोंद करून कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी धनगर समाजाकडून केली जाते. या प्रकरणी गुन्ह्यातील आरोपी हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुकाध्यक्ष मात्र अद्याप फरार आहे. सध्या या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत असून फरार navnath daud याचाही शोध घेतला जातोय. खरं तर राज्यभरात बीडमधील मुद्दा गाजत असतानाच आता हे नवीन प्रकरण समोर आलंय आणि विशेष म्हणजे यावर अजून उबाठा गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून काहीही भाष्य करण्यात आलं नाहीये. त्यावरून देखील आता राजकीय वर्तुळात विविध चर्चा होऊ लागल्यात. पण यावरून एकूणच धनगर समाजाला मुद्दाम टार्गेट केलं जात आहे का असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. यावरून तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात OBC समाजाला खरंच टार्गेट केलं जात आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.